आज खरं म्हणजे वल्लभ शेठची आठवण झाल्याशिवाय राहत नाही, कारण आम्ही अतिशय लहानपणापासून वल्लभ शेठला आणि राजूताईला बघत आलेलो आहोत. आणि हे आमच्या वडिलांचे खास मित्र म्हणून आमचे ब वल्लभ शेठ होते आणि राजूताई पण आमची बहिणीसारखीच आहे. अतुल शेठचं पण आज वाढदिवस असल्या कारणाने मला एक अशी आठवण आहे की वल्लभ शेठ, आम्ही रोटरीचा प्रेसिडेंट होतो आणि वल्लभ शेठ आमचे रोटरी मेंबर होते. त्या काळामध्ये वल्लभ शेठकडे आम्ही आग्रह धरला की आम्हाला काहीतरी करून पार्टी द्या, तर त्यांनी आम्हाला होकार दिला. आणि आता जिथं ब्लुमिंगडेल आहे तिथं त्यांनी फार्म हाऊस होतं, तिथं आम्हाला अख्ख्या रोटरी क्लबला आळेफाटा, नारायणगाव आणि जुन्नर तिन्ही रोटरी क्लबला इतका जोरदार पार्टी दिली होती की त्याची आठवण आजही अतुल शेठ सगळे त्यावेळेस सगळं प्रिपरेशन बघायला अतुल शेठ होते. म्हणजे आम्ही त्यावेळेस खरंच वल्लभ शेठला आभार मानलं त्यावेळेस आणि माझे बेस्ट रोटरियन म्हणून मी वल्लभ शेठला त्यावेळेस नॉमिनेट केलं होतं आणि त्यांना बक्षीस दिलं होतं. आणि अतुल शेठचं काम अतिशय सोज्वळ आणि चांगला माणूस म्हणून मी त्यांच्याकडे बघतो. अतिशय म्हणजे तर मी म्हणजे माझ्या भावासारखाच आहे आणि मला खरंच त्यांच्याबद्दल अतिशय बेनके फॅमिलीबद्दल प्रेम आहे. लहानपणापासून बेनके फॅमिलीबद्दल आम्ही भुतडा फॅमिली भरपूर जवळीक आहे, कोकणे फॅमिली असेल त्यांच्याबरोबर पण जवळीक आहे आणि त्यांना पुढचे सगळं आयुष्य सगळं चांगलं जावं ही सदिच्छा करतो. धन्यवाद.